माझे पप्पा पण रागवत होते. आता आपली झूम मिटिंग आहे आणि झूम मिटिंगला आपल्याला हजर राहायला पाहिजे. आणि माझे पप्पा मला म्हणत होते, तुमच्या मॅडम किती छान शिकवतात, त्यांनी पण झूम मिटिंग अटेंड केली आहे कालची. चल जाऊया आपण, चल.
अगं बाई कावेरी, काय करावं, ह्या डबड्यात तर रेंजच नाहीये.
अगं थांबा थांबा, माझ्या ह्या लॉकडाऊनमुळं माझ्या बाबाला हाताला काम नाही, खिशात पैसे नाही, तेला मिठाला पैसे नाही आणि मोबाईलमध्ये रिचार्ज कशी टाकणार माझे बाबा?
हो, अगदी बरोबर आहे. या लॉकडाऊनच्या काळामध्ये प्रत्येकाची स्थिती ही अशीच झालेली आहे. बरोबर आहे. आपल्या प्रत्येक गावामध्ये सुद्धा हीच स्थिती सर्वांनी अनुभवलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये खूप अशी वाईट वेळ येऊन गेलेली आहे. अगदी घरोघरी, प्रत्येकाच्या घरोघरी आज आपण जर पाहिलं तर आपल्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी किंवा आपल्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी हा कोरोना येऊन ठेपलेला आहे. आणि कालच आपल्या गावामध्ये 2 व्यक्तींचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. बरं माहीत आहे का तुला?
हो, बिल तरी किती झालं माहिती आहे का तुला? बिल व्हायचं होऊन व्हायचं होऊन आणि जीव पण गेला त्या मावशीचा.
हो, खरंच आहे की ग.
अगं बाई, म्हणून तर का नाही आपण फुकट ऑक्सिजन मिळवण्याची योजना नैसर्गिक केली पाहिजे.
ते कसं करता येईल आपल्याला?
थांबा थांबा, मी सांगते कसं करायचं ते.
सांगा मॅडम, सांगा.
सांगा मॅडम, सांगा.
झाडे लावा झाडे जगवा या उक्तीप्रमाणे आपण काय करूयात, तुम्ही प्रत्येकाने एक झाड लावायचं आपल्या दारात, अंगणामध्ये किंवा आपल्या घराभोवती, मंदिराच्या भोवती.
मॅडम मी झाड लावलं मॅडम, कालच लावलं मॅडम.
शाबाश, बघा बरं सुशीला किती हुशार आहे, तिनं झाड लावलेलं आहे.
मॅडम, मीच दिले तिला झाड.
असं का?
चिंचेचं लावलं मॅडम, चिंचेचं.
बर बर बर, मग आपण काय करूयात, प्रत्येकाने एक झाड लावा, जिथं जागा असेल तिथं झाड लावा. तुम्ही स्वतःचं नाव द्या किंवा तुमच्या एकदम आवडत्या व्यक्तीचं नाव द्या.
मॅडम, मी तर वडाचं झाड लावले, वडाचं. ते खूप ऑक्सिजन देते.
शाबाश शाबाश, अशा खूप चांगलं आहे.
मॅडम, ते रमेश काका आहेत की नाही आपल्या गावातले, त्यांनी लई झाड लावले त्यांच्या घरी, बारके बारके.
हा हा हा, रोप तयार केले.
होय मॅडम, मी पण त्यांच्यापासूनच रोप आणले.
हा, रोप तयार केल्या. त्यांना बोलून आणू का मॅडम?
असं का? हा, मग आपण काय करूयात, त्यांना भेटूयात.
थांबा मॅडम, 2 मिनिट थांबा, मी त्यांना बोलून आणतो. हा, अ रमेश काका, चला आमच्या मॅडम बोलायला तुम्हाला.
असं थोडंसं काम होतं मला.
हा चला चला. नाही नाही, थोडं 2 मिनिटात मॅडम बोलायला.
शाळा म्हणल्यावर यावं लागेल.
हा हा, आले मॅडम, रमेश काका आले.
आले बघा, आले बघा, त्या रमेश काका आले बघा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हा हा, हो हो, तुम्ही रोप तयार केलात म्हणे,
हो हो, मग अशीच केले मी.
असं का?
हां,
मग आम्हाला एक एक रोप मिळेल का?
अवश्य मिळेल, का नाही मिळणार? एवढं मोठं राष्ट्रीय काम आहे तर त्यामध्ये
हा,
त्यांनी लई झाड लावले त्यांच्या घरी, बारके बारके.
रोप तयार केले.
होय मॅडम, मी पण त्यांच्यापासूनच रोप आणले.
हा, रोप तयार केल्या. त्यांना बोलून आणू का मॅडम?
असं का? हा, मग आपण काय करूयात, त्यांना भेटूयात.
थांबा मॅडम, 2 मिनिट थांबा, मी त्यांना बोलून आणतो. हा, अ रमेश काका, चला आमच्या मॅडम बोलायला तुम्हाला.
असं थोडंसं काम होतं मला.
हा चला चला. नाही नाही, थोडं 2 मिनिटात मॅडम बोलायला.
शाळा म्हणल्यावर यावं लागेल.
हा हा, आले मॅडम, रमेश काका आले.
आले बघा, आले बघा, त्या रमेश काका आले बघा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा हा, हो हो. तुम्ही रोप तयार केलात म्हणे?
हो, मग अशीच केले मी.
असं का? मग आम्हाला एक एक रोप मिळेल का?
अवश्य मिळेल, का नाही मिळणार? एवढं मोठं राष्ट्रीय काम आहे तर त्यामध्ये जर तुम्ही रोपं मागत असाल तर माझाही खारीचा वाटा आहे. तुम्हाला रोपं जितके लागतील तितके रोपं मी द्यायला तयार आहे. पण मॅडम सांगतो, रोपाची जोपासना मात्र व्हायला हवी बघा.
हो हो, मी खात्री देईन तुम्हाला की आमचे विद्यार्थी रोपाची चांगली जोपासना करतील आणि तुम्हाला ते रोप मोठे झालेले सुद्धा पाहायला मिळतील. तुमचं खूप खूप अभिनंदन.
तुमचं पण अभिनंदन शाळेचं.
हो मॅडम, हो मॅडम, आम्ही सगळे सर्वजण विद्यार्थी मिळून झाडं वाढवू, झाडांना पाणी घालू, त्यांची निगा राखू आणि त्यांचा वाढदिवस पण साजरा करू.
छान आयडिया आहे बघ.
तिने पाणी घातलीच नाही बघा मॅडम कावेरीना.
कावेरी, तसं करायचं नाही बरं बेटा, थोडं थोडं पाणी दररोज घालायचं हा?
नाही मॅडम, ती खोटं बोलते. मी सकाळी पाणी घातलेलं तुला बघितलंच नाही. मी सकाळी पाणी घालून आले. आणि जर आपण झाडे लावली तर आपल्याला ऑक्सिजन मिळेल आणि ऑक्सिजनमुळे आपली माणसं चांगले राहतील आणि कोरोना पण दूर पळेल.
खूप छान, खूप छान. सर्वांना
मॅडम,
आम्हा सोयरे वनचरे, त्याप्रमाणे आम्ही सगळीकडे झाडं वाढवू आणि भरपूर ऑक्सिजन मिळवण्याचा प्रयत्न करू.
अरे आपण मराठवाड्यातले, त्यातल्या त्यात लातूर जिल्हा, डोंगर पठारावरला उदगीर तालुका, आणि 2 वर्षापूर्वी आपण नाही का रेल्वेने पाणी आणून पाहिजे आपल्याला, आठवण आहे की नाही तुम्हाला?
होय, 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 आम्ही आणलं होतं बघा मॅडम.
खरं आहे मॅडम,
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. पण लक्षात ठेवा, रेल्वेनी पाणी आणलं, पण आता आपल्याला रेल्वेनी पाणी आणायचं नाही, हे आपल्याला खोडून काढायचंय. कोरोनामुळे आणि ह्या लॉकडाऊनमुळे बरंच जनजीवन विस्कळीत होऊन गेलं. बरेच कुटुंब बेघर झाली, मुलं अनाथ झाली, कुणाचे वडील गेले, कुणाची आई गेली, कुटुंबाचा आधार गेला. आणि आपल्या ह्या लातूर जिल्ह्याला, उदगीर तालुक्याला आता हे होऊ द्यायचं नाही. याच्यासाठी आत्ताच मगाशी तुम्हाला सरोजा मॅडमने सांगितलं, वृक्ष लावा, झाडे लावा, झाडे जगवा. आणि त्यांनी खूप छान आयडिया दिली तुम्हाला की झाडाला तुमच्या जवळच्या आवडीच्या व्यक्तीचं जर नाव दिलात तर त्याला आपण खूप जपतो आणि त्याला जपलं पाहिजे, मोठं केलं पाहिजे, फुकट ऑक्सिजन मिळवलं पाहिजे.